तुमच्या चेहऱ्यावरती जर Tanning झालं असेल, काळपटपणा म्हणजेच पिगमेंटेशन असेल आणि चेहऱ्यावरती जर काळे डाग असतील तर यासाठी बटाट्याचा रस चेहऱ्यावरती वापरणं खूप उत्तम ठरतं. कारण बटाट्याचा रस हा एक नॅचरल ब्लीचिंग एजंट असतो, ज्यामुळे चेहऱ्यावरचा काळपटपणा खूप लवकर निघण्यामध्ये मदत होते आणि तुमचा जो नैसर्गिक रंग आहे तो पुन्हा मिळवण्यामध्ये सुद्धा तुम्हाला मदत मिळते. आता आपण जे बाहेर पार्लरमध्ये वगैरे ब्लीच करतो ना, त्याचा कसा इफेक्ट येतो तसाच इफेक्ट बटाट्याचा येतो. फक्त पार्लरमधून किंवा जे आपण केमिकल ब्लीच विकत घेतो त्याचे दुष्परिणाम स्किनवरती जास्त होतात. पण बटाटा हा जो ऑप्शन आहे तो नॅचरल आहे, त्यामुळे ब्लीच केल्यासारखा इफेक्टसुद्धा तुमच्या चेहऱ्यावरती दिसून येईल. अर्थात तुमचे केस जे म्हणजे जे केमिकल ब्लीच असतं ते वापरल्यावरती केस ज्या पद्धतीने सोनेरी होतात त्या पद्धतीने केस तुमचे सोनेरी होणार नाहीत बटाट्यामुळे. पण बाकीचे जे स्किन ब्राईटनिंग किंवा टॅन रिमूव्हलचे जे इफेक्ट्स असतात ते तुम्हाला बटाटा वापरल्यावरती नक्की मिळेल आणि हा जो रिझल्ट असतो तो थोडासा इन्स्टंट असतो बाकी उपायांपेक्षा. त्यामुळे बटाटा नेमका चेहऱ्यावरती कसा वापरायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. सर्वात पहिला जो उपाय आहे तो आहे बटाट्याचा रस आणि टोमॅटोचा रस. दोन्ही इन्ग्रेडियंट्सला तुम्हाला मिक्स करायचा आहे. बटाटा हा नैसर्गिक ब्लीचिंग एजंट आहे, त्यामुळे पटकन चेहऱ्यावरचा Tanning वगैरे काढण्यामध्ये मदत होते. सोबतच टोमॅटो जो आहे त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी सुद्धा असतं. त्याचसोबत टोमॅटोमध्ये लायकोपिन नावाचा घटक असतो जो त्वचेसाठी उत्तम ठरतो. त्यामुळे दोन्ही पदार्थांना तुम्हाला मिक्स करायचं आहे आणि तो जो रस आहे तो संपूर्ण चेहऱ्यावरती लावायचा आहे. डोळ्यांच्या अवतीभोवती सुद्धा हा रस तुम्ही लावू शकता. 15 मिनिटं तुम्हाला थांबायचं आहे आणि मग चेहरा पाण्याने धुवून टाकायचा आहे. रात्री झोपण्यापूर्वी हा उपाय तुम्ही करत जा. एव्हरी ऑल्टरनेट डे तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे आज केला की उद्याच्या दिवस ब्रेक घ्या आणि पुन्हा परवा हा उपाय करा. असं नियमितपणे जर तुम्ही केलं तर तुम्हाला चांगला फरक दिसून येईल. पहिल्या वापरातच तुम्हाला तुमची स्किन थोडीशी ग्लोईंग दिसेल, कारण की मी जसं तुम्हाला आधी सांगितलं बटाट्याचे रिझल्ट जे असतात ते इन्स्टंट असतात. त्यामुळे पहिल्या वापरातच थोडीशी स्किन तुमची ब्राईट दिसेल आणि ग्लोईंग दिसायला लागेल आणि हळूहळू चांगला फरक तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये दिसून येईल. दुसरा जो उपाय आहे तो थोडासा स्ट्रॉंग आहे, त्यामुळे तुमची जर स्किन ऑइली असेल आणि ती सेन्सिटिव्ह नसेल, म्हणजे तुम्हाला जर लिंबाचा रस सूट होत असेल तर हा उपाय तुम्ही करू शकता. तुम्हाला बटाट्याचा रस घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडासा लिंबाच्या रसाचे काही थेंब मिक्स करायचे आहेत आणि यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद मिक्स करायची आहे आणि हे जे मिश्रण आहे ते तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती लावून घ्यायचं आहे. पुन्हा तुम्हाला 15 मिनिटं थांबायचं आहे आणि मग चेहरा धुवून घ्यायचा आहे. हा उपाय तुम्ही आठवड्यातून 3 वेळेला करू शकता. एकदम जास्त सुद्धा करू नका, कारण लिंबाचा रस थोडासा स्ट्रॉंग असतो आणि तुम्हाला जर सूट होत असेल तरच लिंबाचा रस वापरा किंवा तुम्ही टोमॅटोचा रस वापरू शकता किंवा तुमची जर स्किन सेन्सिटिव्ह असेल आणि बरेचसे पदार्थ तुम्हाला सूट होत नसतील तर आता मी अजून एक जो उपाय सांगणार आहे तो तुम्ही करू शकता. आता पुढचा जो उपाय आहे तो जसं मी आधी सांगितलं, ज्यांची स्किन थोडीशी सेन्सिटिव्ह आहे त्यांच्यासाठी आहे.
सो तुम्हाला काय करायचं आहे, बटाट्याचा रस घ्यायचा आहे आणि यामध्ये तुम्हाला काकडीचा रस मिक्स करायचा आहे. हे मिश्रण तुम्हाला चेहऱ्यावरती लावायचं आहे. 15 मिनिटं तुम्हाला थांबायचं आहे आणि मग 15 मिनिटांनी तुम्हाला चेहरा धुवून टाकायचा आहे. हा सुद्धा उपाय जो आहे तो तुम्ही एव्हरी ऑल्टरनेट डे करू शकता. म्हणजे आज उपाय केला की उद्याच्या दिवस ब्रेक घ्या, पुन्हा परवा करा आणि तिन्हीमधला तुम्ही कोणताही उपाय करत असाल तर प्रेफरेबली रात्री झोपण्यापूर्वी करा. आणि जर तुम्ही लिंबाचा रस मिक्स करून तो जर उपाय म्हणजे जो मी दुसरा उपाय तुम्हाला सांगितला तो उपाय तुम्ही जर करत असाल तर तो रात्रीच करा, कारण दिवसा जर तुम्ही लिंबाचा रस लावताय आणि जर तुम्ही बाहेर निघताय तर लिंबू थोडंसं स्ट्रॉंग असतं आणि उन्हामध्ये जर तुम्ही गेलात तर ते तुमच्या स्किनवरती त्याचा दुष्परिणाम होऊ शकतो. त्यामुळे लिंबाचा उपाय तर तुम्हाला रात्रीच करायचा आहे आणि प्रेफरेबली सगळेच उपाय तुम्हाला रात्री करायचे आहेत. पण जर समजा तुम्हाला कुठल्या ओकेजनला जायचं आहे, पटकन कुठे लग्नाला जायचं आहे, तर सकाळीसुद्धा तुम्ही उपाय करू शकता. पण मग तुम्ही सकाळी जर उपाय करताय तर बटाट्याचा रस आणि टोमॅटोचा रस किंवा मग बटाट्याचा रस किंवा काकडीचा रस हा उपाय करा. लिंबाचा उपाय फक्त रात्रीच करा. अशा पद्धतीने बटाट्याचा रस चेहऱ्यावरती नेमका कसा वापरायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. काही सोपे उपाय मी तुम्हाला सुचवलेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.